Bhandup रेल्वे स्थानकाजवळ बेस्ट बसचा भीषण अपघात झाला असून चार जणांचा मृत्यू झालाय, तर नऊ जण जखमी झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर केली आहे. रात्री साडेनऊच्या सुमारास यू टर्न घेत असताना बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस थेट प्रवाशांच्या रांगेत शिरली. अपघातानंतर परिसरात गोंधळ उडाला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आज अ, रात्रो अ, Bhandup वेस्ट रेल्वे स्टेशनच्या जवळ नऊ पस्तीसच्या सुमारास बी एस टी बस अ, या ठिकाणी त्याचा अपघात झाला आहे, ज्याच्यामध्ये अ, जवळपास तेरा अ, जे अ, पादचारी होते ते इंजुर्ड झाले. त्या तेरा पादचाऱ्यांना आम्ही अ, हॉस्पिटलला रवाना केलं. त्यातील अ, चार जे लोक आहेत ते या घटनेमध्ये दगावले आहेत. या घटनेतला जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर अ, पोलिसांच्या ताब्यात आहे. अ, सध्या अ, याबाबत अ, आमचे अ, पोलीस अधिकारी अंमलदार अ, जे मयत आणि अ, जे त्यामध्ये इंजुर्ड आहेत त्यांची जी अ, पुढची मेडिकल प्रोसिजर आणि इंजुर्ड लोकांचे जबाब नोंदवण्याकामी अ, हॉस्पिटल या ठिकाणी उपस्थित आहे.